दिनांक 2 ऑगस्ट सकाळी 7 वाजताच्या अपडेटनुसार सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरण पुणे जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे गतवर्षीच्या तुलनेने झपाट्याने भरत असल्याने उजनीवर अवलंबून असणाऱ्या शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. आज सकाळी 7 वाजताच्या अपडेटनुसार पुणे जिल्ह्यात घाटमाथ्यावर पाऊस थांबल्याने परंतु उजनीच्या वरील जवळपास सर्व धरणे भरत असल्याने उजनीत येणारा विसर्ग वाढत आहे. मात्र कालच्या तुलनेत विसर्गात घट झाली आहे. पण पावसाळ्याचे दिवस असल्याने व हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार पाऊस जर झाला तर विसर्ग वाढू शकतो. त्यामुळे उजनी धरण यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत लवकरच 100% होण्याच्या आशा बळावल्या आहेत. आज सकाळी 7 वाजताच्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार उजनी धरण 7 वाजता 66.56% झाले असून खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात होणारा विसर्ग कमी करण्यात आला आहे. काल बंड गार्डन येथून होणारा 40,200 क्युसेकचा विसर्ग तो मात्र आज 31,500 करण्यात आलेला आहे. जवळपास हा विसर्ग 8,700 क्युसेक्सने कमी करण्यात आला आहे. अशाच ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी ATN मराठीला सबस्क्राईब करा व मिळवा ताज्या अपडेट.